नमस्कार, शुभ सकाळ. छानशा प्रार्थनेनं आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ होता कालचा आणि अशा प्रकारे आजच्या शाळेची प्रार्थना झाली. शाळा पूर्ण झाली, त्यानंतर शाळा पण संपली आणि शाळा संपल्यानंतर आता मुलं घराकडे पण जात आहेत. शाळा भरली आणि शाळा संपली पण, आणि आता घराकडे जायची वेळ झालेली आहे. मुलं पहा किती आनंदानं व्हिडिओमध्ये येत आहेत.
हाँ, आप दोनों को छोड़ के गए मुस्तफा आज.
और एक जने आए थे, वो टीना डाल के वो डाल रहे काम है बोल को गए.
हाँ, ये सब करना है ना आज, हो जाता है. ये इधर का ये गिलावा. खाना खाए क्या नहीं?
शाळेहून घरी आल्यानंतर थोडं काय काम चालू आहे काय नाही पाहिलं. आज दोनच मिस्त्री आलेले होते. आणि हे पहा गार्डनची झाडी किती छान अशी दिसत आहे वरून, खूप सुंदर अशी झाडी झालेली आहे. आणि कसंही आता ह्या झाडीला आम्हाला थोडंसं तोडावंच लागणार आहे, कारण ऊन अजिबात येत नाही, त्यामुळं कोणतीही भाजी येत नाही. तर चला कुठंपर्यंत होतंय तोपर्यंत घरचं काम, तोपर्यंत गार्डनला काही आता हात लावायचं नाही. सर्व गार्डन आता अस्तव्यस्त झालेली आहे, विस्कळीत झालेली आहे. आणि चला आता घराकडे जाऊत, खाली जाऊत. थोड्याशा शेवगाच्या शेंगा वरूनच आम्ही तोडलेल्या होत्या आणि आता ते घ्यायचे आहेत, खाली गार्डनमध्ये पडलेले आहेत. आता घरी आल्यानंतर आता दुसरंच काम सुरू होतं ना, घरचं पण खूप काही काम असतं. आता चला जेवण वगैरे करायचं आहे. शेंगा घेते गार्डनमधल्या, हे अगोदर पडलेल्या, हे पहा किती छान ताज्या ताज्या आपल्या घरच्या शेंगा. त्याचा म्हणजे आनंद वेगळाच असतो ना. आपलं मेहनतीचं जे फळ आपल्याला मिळतं ते खूपच म्हणजे वर्णन करू शकत नाही त्या आनंदाचा. तर अशा प्रकारे मी शेंगा पण घेतल्या. आणि इकडंच चाललेलं आहे आर्थिंगचं काम, हे पण आलेले आहेत लाइटिंगचे आणि ते आपलं आर्थिंग करत आहेत.
वीडियो चल रहा है? हाँ, ऑलरेडी फोन में चल रहा है मेरे पास.
क्या क्या डाले की अभी तक?
नहीं नहीं, जो भी डाल रहा है वीडियो चल रहा है.
चल रहा है? अरे अरे
हाँ, चल रहा चल रहा.
इथं आर्थिंगसाठी कसं वेगवेगळे वस्तू वापरतात, कोळसा पण घालतात, मीठ घालतात आणि काही केमिकल पण घालतात, असं करून ते बुजवून घेतात. हा व्हिडिओ आहे आता दुसऱ्या दिवशीचा, कारण मला वेळेवर व्हिडिओ पाठवणं थोडं म्हणजे कठीण झालेलं आहे, काम खूप असल्यामुळं शाळेचं घरचं वगैरे, म्हणून दोन दिवसाचे व्हिडिओ मी एकदाच आता एडिटिंग करत आहे. आणि आता म्हणजे कसं सकाळची वेळ आहे आणि चाललेले आहेत फौजी साहेब शेताकडे, तर त्यांना मी टिफिन देत आहे. मस्तपैकी ते शेतात जेवून येतील, पाहून येतील सगळं काय झालेलं आहे काय नाही. तर चाललेलं आहे टिफिन बांधायचं काम माझं. झाडं वगैरे लावलेली आहेत ना, ते कशी आली काय नाही ते सर्व पाहायचं असतं. आणि असं कधी कधी शेताला फेरी मारावं लागतं. आणि जेवण इथूनच मी देत असते कधी कधी, म्हणजे वेळ वाया जात नाही, जस गेलं की जेवण करता येत करता येत. शेताकडे ना खूप लक्ष द्यावं लागतं तेव्हा शेती होते. आणि आपण जरी माणसावर अवलंबून असलो, माणूस चांगला काम करणारा असला तरी पण आपलं हंड्रेड पर्सेंट आपलं लक्ष शेताकडे असलं पाहिजे. म्हणून हे सर्व आटापिटा असतो. तर सर्व माझं टिफिन झालेलं आहे, आता त्यांना मी पाठवणार. आणि आता मी आलेले आहे शाळेत. शाळेत अशा प्रकारे मुलांचे बर्थडे आम्ही साजरा करत असतो. मुलं प्लांट वगैरे आणतात आणि भेट देतात, ते शाळेत लावले जाते. तर आता मी बसलेली आहे इथं करेक्शन करण्यासाठी आणि खूप खूप करेक्शन वर्क असतं, काम असतं शाळेमध्ये आणि क्लासेस पण असतात. आणि एखादं क्लास फ्री असलं, एखादा पिरियड, मग त्या पिरियडमध्ये आपल्याला कॉपी करेक्शन करायचं असतं. तर चाललेलं आहे माझं कॉपी करेक्शन. कसं असतं ना, काम करणाऱ्या माणसाला कुठेही काम करावंच लागतं आणि काम करावंच वाटतं, कुठेही कोणतंही पेंडिंग ठेवावं वाटत नाही. आता आजची शाळा संपलेली आहे आणि आता मुलं पण घराकडे जात आहेत, आता आपल्याला पण घरी जायचं आहे. तर पहा मुलं किती खुशीनं बाय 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 करत आहेत. आणि इथं आहोत आम्ही स्टाफ रूममध्ये आणि मीनू मॅडमचे मॅरेज ॲनिव्हर्सरी होती आज.
बस बस, आज का सेलिब्रेट हो गया. ये मैडम का ना मैरिज एनिवर्सरी है. वीडियो में.
Happy marriage anniversary ma'am. आता चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.